नमस्कार, आपलं स्वागत आहे Mahasarakari nokari या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. Mahasarakari nokari, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
कोल्हापूर भरती दोन हजार पंचवीस.
पदाचे नाव कार्यालय सहाय्यक, एकूण पदसंख्या एक.
शैक्षणिक पात्रता: कोणतीही पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, मराठी टायपिंग तीस स्पीड आणि इंग्रजी तीस चाळीस speed, M S C I T course, A I C T E, D T E, R O Pune, A R A, महा डी बी टीशी संबंधित प्रशासकीय कार्यालयीन कामात संगणकाचे चांगले ज्ञान असणे आवश्यक आहे.
अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. नोकरीचे ठिकाण कोल्हापूर.
निवड प्रक्रिया मुलाखत. अधिकृत website W W W dot unishivaji dot A C dot in.
Email I D M B A at the rate unishivaji dot A C dot in. पगार सातशे पन्नास रुपये दर दिवस.
वयोमर्यादा पंचवीस ते पस्तीस वर्षे. अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस.